दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अरे कोण म्हणतंय ते येत नाही? कोण म्हणतंय ते येत नाही? अरे कोण म्हणतंय ते येत नाही? बोल दलिता, बोल आदिवासी, बोल भीमसैनिका.
शासकीय व वन खात्यात गायरान जमिनी भूमिहीन दलित आदिवासी कष्टकऱ्यांच्या नावे करण्यात यावे, तर EVM machine बंद करून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात. शासकीय वृद्धापकाळ योजनेचे प्रकरणे तात्काळ मंजूर करावेत. लखमापूर व जवळकी औद्योगिक परिसरातील मेगा फाईन कंपनी व दालमिया कंपनीचे प्रदूषणयुक्त प्रकल्प बंद करावेत. औद्योगिक परिसरातील कंपनींमध्ये स्थानिक बेरोजगारांना नोकऱ्या उपलब्ध करून द्याव्यात. या व इतर स्थानिक मागणींकरिता अन्याय अत्याचार निर्मूलन समिती या सामाजिक संघटनेचा आक्रोश मोर्चा नुकताच संपन्न झालाय. या मोर्चाचे आयोजन अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे जिल्हा उपाध्यक्ष व लखमापूरचे माजी सरपंच रविराज गजानन सोनवणे यांनी केले. या मोर्चाच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून बाजारतळापासून महामार्गाने मोर्चा घोषणा देत दिंडोरी तहसील कार्यालयासमोर जाऊन तहसील कांबळे यांनी समोर येऊन मोर्चेकऱ्यांचे निवेदन स्वीकारले व स्थानिक मागण्या त्वरित सोडवून इतर मागण्यांबाबत शासनाकडे शिफारस करून पाठवण्यात येईल असे आश्वासन दिले.
111 गट नंबर मध्ये गेल्या 50 वर्षापासून आदिवासी बांधव राहतात. त्या बांधवांच्या नावावरती घरकुलं त्या ठिकाणी ताबडतोब करावीत अशी या ठिकाणी आमची मागणी आहे. या मागणीच्या संदर्भात आदरणीय तहसीलदार साहेब हे शासनाचे प्रतिनिधी आहेत आणि म्हणून त्यांना आपण या ठिकाणी निवेदन देणार आहोत. या ठिकाणी परित्यक्ता घटस्फोटित वृद्ध श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना या योजनेअंतर्गत ज्या काही निराधारांचे प्रकरण आपल्याकडे प्रलंबित आहे ते प्रकरण ताबडतोब आपण निकाली काढावेत आणि त्यांना मानधन वाढवून द्यावं अशी आम्ही या ठिकाणी मागणी करीत आहोत. जवळकी दिंडोरी या ठिकाणच्या MIDC मध्ये प्रदूषणाचा खूप मोठा प्रादुर्भाव, त्याचप्रमाणे राज्यामधल्या EVM मशिनी ह्या बंद करण्यात याव्यात आणि पुन्हा बॅलेट पेपरवर या सगळ्या निवडणुका घेण्यात याव्यात अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. MIDC Lakhmapur या ठिकाणच्या स्थानिक भूमिपुत्रांना त्या कंपनीमध्ये कामावर घ्यावे.
आणि त्याचप्रमाणे सदर कंपनीमध्ये जे काही अपघात होत असतील त्या सर्व कामगारांचा इन्शुरन्स विमा त्या कंपनीच्या माध्यमातून उतरवण्यात यावा अशी आमच्या ठिकाणी मागणी आहे.
लोकांना उपासमारी होत आहे. उपासमारीच्या माध्यमातून लोक दारूच्या व्यसनाधीन होत आहे आणि खोटे गुन्हे दाखल होत आहे. इथं police प्रशासन असेल किंवा अजून काही प्रशासन असेल तर लोकांवरती खोटे केसेस दाखल करून लोकांना दाबण्याचं काम करत आहे. हे दाबण्याचं काम कार्यकर्त्यांना केलं नाही पाहिजे एवढे सांगतो. आणि सर्वजण आपण आलात, आपले सर्वांचे स्वागत, आभारी आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
यावेळी रवींद्र दादा जाधव म्हणाले की भूमिहीनांच्या प्रश्नांसाठी गेली अनेक वर्षे हा लढा सुरू असून वन खाते व गायरान जमिनी भूमिहीनांच्या नावे करण्याबाबत वन खातेदार व गायरानधारकांची समितीमार्फत वेळोवेळी शासन स्तरावर अर्ज केलेत, मोर्चे काढले, आंदोलने उभारली. त्याची दखल म्हणून महाराष्ट्र शासनाने अनेक शासन निर्णय काढले, परंतु शासन निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही. याला कारणीभूत तलाठी मंडळ अधिकारी, तहसीलदार असल्याचा आरोप यावेळी रवींद्रदादा जाधव यांनी केला. तसेच लखमापूर येथील मेगाफाईन प्रायव्हेट लिमिटेड कंपनी व दालमिया कंपनीमुळे परिसरातील जल व वायू प्रदूषण वाढले असून लखमापूर गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्याचा आरोप करत सदर प्रदूषणयुक्त प्रकल्प तात्काळ बंद करावा, अन्यथा या कंपनी विरोधात अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्र दादा जाधव यांच्या नेतृत्वाखाली कंपनीच्या गेटवर ठिय्या आंदोलन केले जाणार असे प्रतिपादन समितीचे जिल्हा उपाध्यक्ष रविराज सोनवणे यांनी केले. या मोर्चात राहुल सोनवणे, चेतन गांगुर्डे, अमोल गवई, साहिल नाना सोनवणे, वर्षा सोनवणे, सुनीता गायकवाड, पूजा महाले आदींसह असंख्य महिला पुरुष कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी police निरीक्षक रघुनाथ शेगर, सहाय्यक police निरीक्षक राजपूत, police उपनिरीक्षक देशमुख, गोपनीय police हवालदार भोये यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.